Shirdi Lok Sabha हा राखीव मतदारसंघ आहे. मात्र याच मतदारसंघामध्ये काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील, मधुकरराव पिचड, काळे, कोल्हे, शिवसेनेसोबत असलेले शंकरराव गडाख असे दिग्गज नेते मंडळी राहतात. त्यामुळे या राखीव मतदारसंघामध्ये लोकसभेला काय होणार याची देखील नागरिकांना उत्सुकता आहे. शिर्डीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. तेरा मे रोजी येथे मतदान होणार आहे. शेवटचे दोन तीन दिवस प्रचाराला बाकी आहे. नेमकं या टप्प्यामध्ये येथे काय चित्र दिसतंय? मी sudhir lanke, Lokmat regional diary या सदरामध्ये आज आपण शिर्डीतील शेवटच्या टप्प्याची हवा काय आहे हे जाणून घेणार आहोत. शिर्डीमध्ये महायुतीकडनं विद्यमान खासदार जे शिंदे गटाचे आहेत sadashiv lokhande हे उमेदवारी करतायत. महाविकास आघाडीकडनं माजी खासदार ज्यांनी दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर पहिल्यांदा रामदास आठवले यांच्याविरुद्ध निवडणूक लढवली आणि आठवले यांना पराभूत केलं होतं, ते bhausaheb wakchaure पुन्हा एकदा शिवसेनेकडून मैदानात उतरलेले आहेत. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये वंचित आघाडीकडनं utkarsha rupwate ज्या काँग्रेसच्या कार्यकर्त्या होत्या, पदाधिकारी होत्या, त्यांना आघाडीकडनं तिकीट मिळालं नाही, त्यामुळे त्यांनी वंचितमध्ये प्रवेश केला आणि येथे उमेदवारी मिळवलेली आहे. शिर्डीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जे वातावरण होतं त्याच्यामध्ये हे जे दोन उमेदवार आहेत म्हणजे sadashiv lokhande आणि bhausaheb wakchaure यांच्याबाबत चर्चा जी मतदारांमध्ये होती त्यात असं दिसत होतं की sadashiv lokhande यांच्याबद्दल एक मोठ्या प्रमाणात नाराजी मतदारांमध्ये दिसत होती. लोखंडे हे मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील आहेत. कर्जत जामखेडमधून ते आमदार होते. दोन हजार नऊ साली जेव्हा कर्जत जामखेड मतदारसंघ खुला झाला त्यावेळेस त्यांनी तेथून निवडणूक लढवली नाही विधानसभेची. ते मुंबईत गेले, मुंबईतील एका मतदारसंघातून निवडणूक लढले, मात्र तेथून ते पराभूत झाले. दोन हजार चौदा साली जेव्हा शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तत्कालीन खासदार bhausaheb wakchaure यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा शिवसेनेमध्ये पोकळी निर्माण झाली आणि लोखंडे यांनी ती संधी हेरून शिर्डीमधून त्यांनी दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणूक लढवली आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस अशा दोन वेळेस ते विजयी झाले. लोखंडे मूळचे जामखेडचे आहेत, त्यांचे व्यवसाय मुंबईमध्ये आहेत आणि निवडून मात्र ते शिर्डीतनं येत आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती एक आरोप केला जातो की ते मतदारांसाठी पूर्ण वेळ उपलब्ध नसतात. आत्ता तर वंचित आघाडीने त्यांच्यावरती आरोप केला आहे लोखंडे हे मिस्टर इंडिया आहे, म्हणजे कधी मतदारसंघात येतील आणि कधी गायब होतील हे सांगता येत नाही. लोखंडे यांच्याबद्दल सगळ्यात जी निगेटिव्ह बाजू आहे ती ही की ते या मतदारसंघात राहत नाहीत आणि या मतदारसंघाला पूर्ण वेळ देत नाहीत. त्यामुळेच bhausaheb wakchaure यांनी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. कारण bhausaheb wakchaure मूळ या मतदारसंघातील आहेत. शिर्डी संस्थांमध्ये ते मुख्य कार्यकारी अधिकारी राहिलेले आहेत. अकोले हे त्यांचं मूळ गाव आहे, जे गाव या मतदारसंघामध्येच आहे आणि येथे त्यांनी प्रशासकीय सेवा देखील केली आहे आणि दोन हजार नऊ साली ते खासदार देखील देखील राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांचा एक कनेक्ट आहे. त्या जोरावरती वाकचौरे यांनी पहिल्या टप्प्यामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतलेली दिसते आहे.
मात्र वाकचौरे यांच्याबद्दल एक निगेटिव्ह बाजू अशी आहे की वाकचौरे यांच्या वयाचा मुद्दा हा नकारात्मकतेकडे घेऊन जाणार आहे. दुसरी गोष्ट अशी की दोन हजार नऊ साली वाकचौरे निवडणूक लढले, लोकसभेची निवडून आले. दोन हजार चौदाला त्यांनी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक नाराजी निर्माण झाली की शिवसेनेने तुम्हाला एवढं दिलं, खासदारकी दिली आणि तुम्ही शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. याच्याबद्दल मोठ्या प्रमाणावरती नाराजी व्यक्त झाली होती आणि चौदाच्या निवडणुकीमध्ये वाकचौरे यांना पराभूत व्हावं लागलं होतं. त्याच्यानंतर वाकचौरे हे काँग्रेसमध्ये सुद्धा थांबले नाहीत. नंतर वाकचौरे हे भाजपमध्ये गेले. भाजपकडनंही त्यांनी एक निवडणूक लढवली विधानसभेची. पुन्हा ते अपक्ष म्हणून लोकसभेला गतवेळी उभे राहिले आणि आता पुन्हा एकदा त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे जात हातावरती शिवबंधन बांधलं. म्हणजे वाकचौरे हे फक्त संधी शोधत असतात की कोणत्या पक्षातनं आपल्याला संधी मिळेल आणि आपल्याला निवडणूक कशी लढवता येईल. पक्ष आणि कार्यकर्ता यांचं एक नातं असतं. कार्यकर्त्यांनी पक्ष संघटन मजबूत करायचं असतं, म्हणजे त्या कार्यकर्त्यालाही फायदा होतो आणि त्या पक्षालाही फायदा होतो. असं या दोन्ही उमेदवारांबद्दल शिर्डीमध्ये दिसत नाही. म्हणजे sadashiv lokhande हे देखील कधी शिवसेनेचं संघटन मजबूत करताना दिसले नाही आणि वाकचौरे हे देखील पक्ष म्हणून ते ज्या ज्या पक्षात गेलेत त्या पक्षातील संघटन मजबूत करताना दिसले नाहीत. फक्त आपल्याला उमेदवारी कोणत्या पक्षाकडनं मिळेल ती संधी घेण्याचा अजेंडा या दोन्ही उमेदवारांचा दिसतो. त्यामुळे लोखंडे आणि वाकचौरे या दोघांबद्दलही मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची एक नाराजी दिसते आहे. या पार्श्वभूमीवरती वंचित बहुजन आघाडीकडनं utkarsha rupwate यांनी या मतदारसंघामध्ये जी एंट्री केलेली आहे त्याला महत्त्व आहे. खरं तर utkarsha rupwate या काँग्रेसच्या पदाधिकारी होत्या. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेमध्ये त्या सहभागी होत्या. त्यांचे आजोबा दादासाहेब रुपवते हे महाराष्ट्रामध्ये माजी समाज कल्याण मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांचे वडील प्रेमानंद रुपवते हे देखील दीर्घकाळ काँग्रेसमध्ये सक्रिय होते. आता ते दिवंगत आहेत. उत्कर्ष यांचे दुसरे आजोबा मधुकरराव चौधरी हे देखील महाराष्ट्रामध्ये शिक्षण मंत्री राहिले आहेत दीर्घकाळ. त्यामुळे असा त्यांना एक वारसा आहे. या पार्श्वभूमीवरती रुपवते या काँग्रेसला असा आग्रह करत होत्या की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे दोन आमदार आहेत, म्हणजे बाळासाहेब थोरात आणि श्रीरामपूर मतदारसंघातील लहू कानडे असे दोन आमदार काँग्रेसकडे आहेत. काँग्रेसची येथे मजबूत परिस्थिती आहे, त्यामुळे जागा वाटपामध्ये शिर्डी मतदारसंघ हा काँग्रेसने घ्यावा असा utkarsha rupwate यांचा आग्रह होता. बाळासाहेब थोरात यांनी तसा प्रयत्नही केला. महाविकास आघाडीमध्ये त्यांनी हा मतदारसंघ मागितला, मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की शिवसेनेने हा मतदारसंघ सोडण्यास नकार दिला. कारण शिवसेनेचं असं म्हणणं आहे की दोन हजार नऊ पासनं आम्ही या मतदारसंघामध्ये विजय मिळवत आहोत, त्यामुळे या मतदारसंघावरती आमचा दावा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडनं utkarsha rupwate यांना तिकीट मिळू शकलं नाही, म्हणून त्यांनी वंचितमध्ये प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली आणि वंचितकडनं त्या उमेदवारी करतायत. त्यांच्या उमेदवारीचा एक मुख्य मुद्दा असा आहे की दोन हजार नऊ साली इथे रामदास आठवले निवडणूक लढले, जे काँग्रेस आघाडीच्या पाठिंब्यावरती उभे होते, मात्र रामदास आठवले पराभूत झाले. त्यावेळेस बौद्ध आणि बौद्धेतर हा एक मोठा अपप्रचार झाला. ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर केला जातो असा एक अपप्रचार बौद्ध समाजाबद्दल केला गेला.
ॲट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर केल्याची काही निवडक उदाहरणं आहेत, मात्र ह्याच उदाहरणांचं सामान्यीकरण करून असा अपप्रचार मतदारांमध्ये भिनवला गेला आणि त्याचा फटका हा आठवले यांच्या पराभवासाठी बसला. हा ॲट्रॉसिटीबद्दलचा जो काही अपप्रचार झालेला आहे हा अपप्रचार दलित नेतेही खोडू शकले नाहीत आणि प्रस्थापित नेते देखील खोडू शकले नाहीत. प्रस्तावित पक्षांनी याच्यावरती पर्याय असा काढा काढला की बौद्ध समाजाला उमेदवारीच द्यायला नको. त्याच्यामुळे बौद्ध समाजामध्ये एक एक प्रकारची नाराजी आहे की आपल्याला डावललं जात आहे आणि म्हणून वंचितकडनं आत्ता ज्या utkarsha rupwate उमेदवारी करत आहेत त्यामागे हाही एक मुख्य मुद्दा आहे की बौद्ध समाजाची येथे जी काही उपेक्षा झालेली आहे त्या उपेक्षेला वाट मोकळी करायची, त्यासाठी त्याला वाचा फोडायची या दृष्टीने utkarsha rupwate उमेदवारी करत आहेत. आता नेमकं utkarsha rupwate यांचं चित्र काय राहील, त्यांना किती लोक पाठिंबा देत आहेत, त्यांच्या मागे बौद्ध समाज, बौद्धेतर समाज आणि इतर समाजातनं किती लोक उभे राहत आहेत यावरती या लढतीचं चित्र ठरेल. पण एक मुद्दा येथे महत्त्वाचा आहे. आपण जर या मतदारसंघातील काही आकडेवारी काढली, म्हणजे दोन हजार नऊची आकडेवारी पाहिली, दोन हजार चौदाची आणि दोन हजार एकोणावीसची, तर दोन हजार नऊ साली bhausaheb wakchaure हे रामदास आठवले यांच्या विरोधात एक लाख बत्तीस हजार मतांचं मताधिक्य घेऊन विजयी झाले होते. म्हणजे त्यावेळेस वाकचौरे यांना चोपन्न टक्के मिळाले होते, मतं मिळाली होती आठवले यांच्या विरोधामध्ये. दोन हजार चौदामध्ये जेव्हा लोखंडे, sadashiv lokhande यांनी या मतदारसंघामध्ये विजय मिळवला शिवसेनेकडनं, तेव्हा त्यांनी एक लाख नव्याण्णव हजार मतांचं लीड घेतलं होतं. म्हणजे एकूण सत्तावन्न टक्के मतं लोखंडे यांनी घेतली होती. मात्र लोखंडे पुन्हा जेव्हा दोन हजार एकोणावीसला उभे राहिले त्यावेळेस त्यांचं जे लीड आहे ते एक लाख वीस हजारावरती आलेलं आहे. म्हणजे आधीच्या निवडणुकीमध्ये, चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांना एक लाख नव्याण्णव हजार मतांचं लीड होतं. एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचं लीड हे कमी झालं, एक लाख वीस हजारावरती आलं आणि त्यांना जी काही मतं मिळाली आहे ती सत्तेचाळीस टक्के मतं मिळालेली आहेत. म्हणजे अगोदरच्या निवडणुकीमध्ये सत्तावन्न टक्के मतं होती, ती तब्बल दहा टक्क्यांनी मतं घटली आणि सत्तेचाळीस टक्के मतदान हे गेल्या निवडणुकीमध्ये sadashiv lokhande यांना झालेलं आहे. आजची परिस्थिती अशी आहे की लोखंडे आपली ही सत्तेचाळीस टक्के मतं जी आहे ती टिकवतील का? कारण या-, यामागचं कारण असं आहे की एक तर लोखंडे यांच्याबद्दल नाराजी आहे आणि जी काही मोदी लाट मागील निवडणुकीमध्ये दिसली होती दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये, ती मोदी लाट या निवडणुकीमध्ये दिसत नाही. या मतदारसंघामध्ये साखर कारखानदारी आहे, कारखानदारी आहे, शेतकरी मोठ्या संख्येने आहेत, इथे पाटपाण्याचे प्रश्न आहेत आणि शेतकरी समाजाशी जर आपण बोललो, शेतकऱ्यांशी जर बोललो तर शेतकरी हे सरकारच्या धोरणांबद्दल नाराज आहेत. त्यामुळे आपली वोट बँक टिकवणं हे लोखंडे यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. त्यामुळेच येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती या मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे की तुम्ही लक्ष घाला आणि काही करून येथे महायुतीचा विजय झाला पाहिजे असं महायुतीच्या नेत्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना सांगितलेलं आहे. मात्र आपलं मताधिक्य, आपली वोट बँक लोखंडे कशी टिकवणार, कारण वाकचौरे यांनी देखील गेल्या सहा महिन्यापासून एक वर्षापासून ते या मतदारसंघामध्ये सक्रिय आहेत आणि त्यांनीही मोठ्या प्रमाणात बांधणी केली आहे. त्यामुळे वाकचौरे यांनी जर लोखंडे यांची मतं ब्रेक केली आणि त्यांना सत्तेचाळीस टक्केच्या पुढे जाऊ दिलं नाही तर लोखंडे यांच्यासाठी या मतदारसंघामध्ये आव्हान निर्माण होईल. मात्र लोखंडे जर सत्तेचाळीस टक्केच्या पुढे गेले नाहीत आणि वाकचौरे हे देखील जर पंचेचाळीस सत्तेचाळीस टक्केपर्यंत जर आले, अशा परिस्थितीमध्ये वंचित आघाडी काय करणार याला खूप महत्त्व आहे. वंचित आघाडीमागे जर बौद्ध समाज एकवटला आणि रुपवते या आजपर्यंत चळवळीत कार्य कार्यरत होत्या, त्यांचं कुटुंब हे सेक्युलर विचाराचं राहिलेलं आहे, असा जर विचारी मतदार हा रुपवते यांच्या पाठीशी राहिला तर रुपवते या दोघांच्या लढतीमध्ये आव्हान तयार करू शकतील. रुपवते कुणाला फटका देतील हे सांगता येत नाही. असा एक कयास बांधला जातो, असा एक आरोप वंचितवर केलाय की वंचित आघाडी ही भाजपची बी टीम आहे, वंचितला मत म्हणजे भाजपला मत असा आरोप बाळासाहेब थोरात यांनी केलाय. मात्र या मतदारसंघामध्ये वंचित आघाडीला जसा फटका देईल तसाच फटका हा लोखंडे यांना सुद्धा वंचित देऊ शकते, कारण बौद्ध समाज आठवले यांच्या रूपाने काही बौद्ध समाज हा महायुतीसोबत देखील आहे. मात्र जर आठवलेंचाही बौद्ध समाजाने ऐकलं नाही आणि वंचितला मतदान केलं तर तो महायुतीला देखील फटका असेल. वंचित हा मतदारसंघ जिंकण्यासाठी एक लाट जी तयार व्हायला हवी तशी लाट आज तरी वंचितच्या बाजूने अजून निर्माण झालेली दिसत नाहीत. मात्र वंचित सिस्टमॅटिक प्रचार करताना दिसत आहेत. रुपवते यांचा जो प्रचार आहे हा सिस्टमॅटिक पद्धतीने प्रचार सुरू केला आहे. त्यांनी प्रकाश आंबेडकरांची एक सभा घेतली, फोन कॉलिंग असेल, फोन मेसेज असेल आणि गावोगावचे दौरे असेल, अशी सगळी बांधणी रुपवते यांनी केलेली आहे. शेवटच्या तीन चार दिवसामध्ये हे दिसेल की त्या प्रचारामध्ये आणखी किती आघाडी घेत आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये एक रंगत तयार झालेली दिसते. आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती या मतदारसंघाची जबाबदारी आहे. मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील हे अहमदनगर मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांचा तेथे निलेश लंके यांच्या विरोधात सामना आहे. तेथे अत्यंत काटेकी टक्कर सुरू आहे. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांची जी काही यंत्रणा असेल, त्यांची समर्थक, त्यांच्या इतर संस्था, ही सर्व यंत्रणा सध्या अहमदनगर मतदारसंघामध्ये कार्यरत आहे. अशा वेळी ही यंत्रणा लोखंडे यांच्या मदतीसाठी कशी येणार हा एक प्रश्न आहे. गेल्या दोन निवडणुकांमध्ये असे चित्र होतं की अहमदनगर मतदारसंघातील मतदान हे अगोदर होऊन जायचं, त्याच्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील मतदार असायचं. म्हणजे नगरचे नेते नगरचं मतदान झाल्यानंतर शिर्डीमध्ये प्रचाराला जायचे. यावेळेस मात्र तेरा मे या एकाच दिवशी अहमदनगर आणि शिर्डी या दोनही लोकसभा मतदारसंघांचं मतदान आहे. त्यामुळे एकाच वेळी विखे पाटील अहमदनगर आणि शिर्डी या दोन्ही मतदारसंघांकडे लक्ष कसं देणार हा देखील एक मुद्दा आहे. ही देखील लोखंडे यांच्यासाठी एक चिंतेची बाब आहे. राखीव मतदारसंघाचं राजकारण असं दिसतं की हे उमेदवार जे आहेत ते ऐनवेळेस उमेदवारी मिळवतात आणि त्यांना असं वाटतं की प्रस्थापित नेते मंडळी जे आहेत त्यांना आपल्यासाठी काम करणं भाग आहे.
हे उमेदवार बऱ्याचदा या प्रस्थापित नेते मंडळींवर अवलंबून असतात. त्यामुळे हे प्रस्थापित नेते मंडळी शेवटच्या क्षणी काय करतील याच्याबद्दल देखील साशंकता असते. लोखंडे यांच्या बाजूने आणखी एक निगेटिव्ह मुद्दा असा दिसतो आहे की कोपरगाव त्यांच्या बाजूने तीन आमदार आहेत सध्या, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे आमदार आहेत, कोपरगावचे आशुतोष काळे आणि अकोले मतदारसंघातील किरण लहामटे जे अजितदादा गटामध्ये आहे, असे तीन आमदार हे लोखंडे यांच्या बाजूने आहेत. मात्र कोपरगावमधील कोल्हे परिवार जो आहे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे ह्या नाराज आहेत, विखे पाटील आणि त्यांच्यामध्ये मतभेद आहेत. त्यामुळे कोल्हे परिवार हा लोखंडे यांच्यासाठी किती झटून काम करेल याच्याबद्दल शंका आहे, कारण त्यांची एक मोठी वोट बँक आहे. ही लोखंडे यांच्या दृष्टीने आणखी एक चिंतेची बाब आहे. वाकचौरे यांच्या बाजूने देखील तीन विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत, म्हणजे स्वतः बाळासाहेब थोरात आहेत, लहू कानडे आहेत आणि नेवासा येथील अपक्ष आमदार आणि जे शिवसेनेसोबत आहेत ते शंकरराव गडाख, असे तीन आमदार वाकचौरे यांच्या बाजूने आहेत. म्हणजे विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर पक्षीय बलाबल हे समान आहेत, मात्र काही ठिकाणी नाराजी, काही ठिकाणी अंतर्गत दुसरे अजेंडे, त्यामुळे प्रस्थापित नेते मंडळी काय करतील हे सांगता येत नाही. एक आणखी एक बाब अशी आहे की utkarsha rupwate यांचे वडील प्रेमानंद रुपवते यांनी दोन हजार नऊ साली येथून उमेदवारी केली होती अपक्ष. त्यावेळेस त्यांना बावीस हजार मतं मिळाली होती, त्यांना यश आलं नव्हतं. गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणावीस साली येथे वंचितने जी उमेदवारी केली, संजय सुखदान हे वंचितचे उमेदवार होते, त्यावेळेस वंचितने येथून जवळपास त्रेसष्ट हजार मतं घेतलेली दिसत आहेत. त्यामुळे वंचित ही मतं टिकवणार का की या मतामध्ये वाढ करणार हे आपल्याला पाहायचं आहे. एक आणखी एक गोष्ट अशी आहे की येथे sadashiv lokhande यांचं जे चिन्ह आहे ते शिंदे गटाचे उमेदवार आहे, त्यामुळे त्यांचं धनुष्यबाण हे चिन्ह आहे, हे चिन्ह लोकांमध्ये परिचित आहे. त्या तुलनेत bhausaheb wakchaure हे ठाकरे गटाकडनं लढतायत आणि ठाकरे गटाची मशाल ही अद्याप लोकांना परिचित नाही. हे चिन्ह अगदी खेडोपाडी आणि आदिवासी भागापर्यंत कसं पोहोचणार किंवा वंचित देखील आपलं प्रेशर कुकर जे चिन्ह आहे ते लोकांपर्यंत कसं पोहोचवणार हे या दोन्ही उमेदवारांसमोर आव्हान आहे. चिन्हाचा जर विचार केला तर लोखंडे यांच्यासाठी चिन्ह जुनंच असल्यामुळं त्यांच्यासाठी तो एक फायदा आहे. आणखी दोन तीन दिवसांचा प्रचार बाकी आहे. या दोन तीन दिवसामध्ये चित्र कसं बदलेल यावरती या मतदारसंघाचं गणित ठरेल. मात्र तुर्तास एक दिसतंय की सुरुवातीला लोखंडे आणि वाकचौरे या दोन मत उमेदवारांमध्ये असलेली लढत ही तिरंगी बनलेली आहे. वाकचौरे यांनी पहिल्या टप्प्यामध्ये आघाडी घेतली होती, मात्र रुपवते यांच्या एंट्रीमुळे वाकचौरेंची डोकेदुखी वाढलेली आहे. नेमकी रुपवते काय करतील, आणखी किती आक्रमक प्रचार करून त्याही अंतिम टप्प्यातील शर्यतीमध्ये राहणार का हे पुढील काळामध्ये ठरेल. आपण ते चित्र आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये समजावून घेऊया. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.